तर तिकडे कोल्हापूरमध्ये सुद्धा जोरदार पाऊस बरसतोय. शहरात शहरासह जिल्ह्यामध्ये गेले पाच ते सहा दिवस मुसळधार पाऊस पडतोय. जिल्ह्यातले पाच बंधारे पाण्याखालीच आहेत. राजाराम बंधाऱ्यासह रुई, इचलकरंजी, येवलू, शिरोळ हे बंधारे पाण्याखाली आहेत. राजाराम बंधारा इथे पाणी पातळी सध्या सतरा फुटांवर गेलेली आहे. अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून. रणजित, सांगली, कोल्हापूर दोन्ही जिल्ह्यात जोरदार पाऊस बरसतोय. कोल्हापुरातली परिस्थिती काय आहे?
गेली पाच ते सहा दिवस कोल्हापुरामध्ये मान्सूनपूर्व पावसाची हजेरी लागलेली आहे. मात्र काल रविवार संध्याकाळपासून पावसाने अधिक जोर धरलेला आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातले पाच बंधारे सध्या पाण्याखाली गेलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने राजाराम बंधारा, रुई बंधारा, इचलकरंजी बंधारा, येवलूज आणि शिरोळ हे पाच बंधारे पाण्याखाली गेल्यामुळे तात्पुरती या बंधाऱ्यावरची वाहतूक थांबवण्यात आलेली आहे, वळवण्यात आलेली आहे. एकूणच कोल्हापूर जिल्ह्यातल्या नदीपात्रामध्ये, पंचगंगेच्या नदीपात्रामध्ये मोठी वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर कोल्हापूर, गगनबावडा, गडहिंग्लज, इचलकरंजी या परिसरामध्ये सुद्धा पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे इथलंही जनजीवन विस्कळीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पावसाची अखंडपणे रिपरिप सुरू झाल्यामुळे शहर परिसरात देखील वाहतूक विस्कळीत आहे आणि लोकांवर त्याचा परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय.
रणजित, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर कोल्हापुरातले पाच बंधारे पाण्याखाली गेलेत. कोल्हापुरातही आठवडाभर मुसळधार पाऊस बरसतोय. मात्र काल संध्याकाळपासून पावसाचा जोर आणखी वाढलाय, त्यामुळे बंधाऱ्यांच्या परिसरातली परिस्थिती थोडी बिकट झाली.